छत्रपती संभाजीनगर, दिनांक चार. अन्य कोणत्याही माध्यमांपेक्षा चित्रपटातून मिळालेला अनुभव प्रेक्षकाला संबंधित घटना व वास्तवाची अनुभूती देणारा व अधिक परिणामकारक असतो. तसेच चित्रपट हे हृदयाला थेट भिडणारे माध्यम असून त्यांची लोकप्रियता अजूनही टिकून आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक सुनील सुकथनकर यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या निमित्तानं शनिवारी चित्रपट परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. मराठवाडा आर्ट कल्चर आणि फिल्म फाउंडेशनच्या वतीनं पंधरा ते एकोणावीस जानेवारी या काळात आयोजित या महोत्सवाचं यंदाचं दहावे वर्ष आहे. नाथ ग्रुप, एम जी एम विद्यापीठ आणि यशवंतराव चव्हाण सेंटर या संस्थेच्या सहकार्यानं तर maharashtra शासन व केंद्र सरकारच्या सूचना एवं प्रसारण मंत्रालयाच्या सहयोगानं हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या निमित्तानं विद्यापीठाच्या सहकार्यानं सिफार्ट सभागृहात येथे हा कार्यक्रम झाला. यावेळी राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक आणि महोत्सवाचे संचालक सुनील सुकत सुकथनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी होते. यावेळी कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर आणि विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर कैलास अंबुरे यांची देखील उपस्थिती होती. सुमारे एक तासाच्या व्याख्यानात सुनील सुकथनकर यांनी चित्रपट महोत्सवाच्या आयोजनाबद्दल माहिती दिली. चित्रपट दिग्दर्शक, तंत्रज्ञ आणि कलावंत आणि युवा पिढीतील सिनेमाची आवड असणाऱ्या कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळून कला तांत्रिक पातळीवर चित्रपटांचे रसग्रहण होत चित्रपट जाणीवा अधिक सशक्त आणि समृद्ध व्हाव्यात या अनुषंगानं चित्रपटामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा असे यावेळी आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.